सर, या ठिकाणी मी आपल्याला एक विनंती करणार आहे की आता येणारा काळ हा संपूर्ण सणांचा आहे आणि विशेष करून जामनेर तालुक्यात जी मागं घटना घडली त्या घटनेत काही आदिवासी तरुणांनी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचं आम्ही समर्थन करणार नाही. परंतु या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे सर की तिथला जामनेर तालुक्यातला, जामनेर शहरातला मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज हा विस्थापित झालेला आहे. कारण मागं काही लोकांवर जे गुन्हे झाले, गुन्हे दाखल झाले, म्हणजे त्यांना अशी भीती निर्माण झाली त्यांच्या मनात की आपल्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊन आपल्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जाईल. या धाकाने मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातला आणि शहरातला आदिवासी समाज विस्थापित झालेला आहे. मी या संदर्भात आमच्या डीवायएसपी येरवडे साहेबांच्या कानावर टाकलेला होता की आपण त्या जामनेर शहरात एक शांतता समितीची बैठक घेऊन सर्व सन्मान्य प्रशासन आणि तिथला जो आदिवासी समाज भयभीत झालेला आहे त्यांची एक शांतता समितीने जर सलोखा बैठक बोलवून त्यांच्यातून हा जो राग असेल किंवा जो दोष असेल प्रशासनाच्या बाबतीत आणि त्यांच्या मनात जी भीती असेल ती भीती दूर होईल आणि जो विस्थापित झालेला आदिवासी समाज आहे तो आदिवासी समाज ज्याच्या त्याच्या गावामध्ये येऊन सण साजरा करेल, एवढी मी आपली विनंती करतो साहेब.